आजकाल प्रत्येक ब्रँडच्या मार्केटमध्ये FIRST COPY आणि SECOND COPY available झालेल्या आहेत, परंतु जी ओरिजिनलची व्हॅल्यू असते ना, ओजी ज्याला म्हणतात, ते ओजीची व्हॅल्यू हे ना खूप जास्त असते, कारण की ओरिजिनलची कंपॅरिझन कोणाच सोबत होऊ शकत नाही. तिची जागा FIRST COPY नाही तर SECOND COPY कोणीच घेऊ नाही शकत, कारण की ओरिजिनलची व्हॅल्यू ती जास्त असते. आणि आजकाल ॲपल साडीची सुद्धा लोक कॉपी करायला लागलेले आहेत. आपल्या साड्यांची FIRST COPY आणि SECOND COPY मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत आणि लोक ती स्वस्त दरात विकत आहेत, परंतु आपली जी ओरिजिनल आहे ना तिची व्हॅल्यू जास्त आहे, कारण की ती स्वतः आपण बनवतो, आपल्या डिझाईन वगैरे स्वतः त्याचं फॅब्रिक आणि क्वालिटी जी आहे ना ती कोणीही बीट करू नाही शकत. त्यामुळे तुम्ही जे आहे ॲपल साडीजमधून पर्चेसिंग करू शकता, तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ब्रँडशी रिलेटेड काही इंटरेस्टिंग गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बोलत होतो ब्रँडबद्दल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजरक प्रिंट दाखवणार आहे आणि अजरक प्रिंटमध्ये आपली ॲपल साडीजची जी आहे मास्टरी आहे. प्रिंटच्या कॉन्सेप्टचं जर नाव निघालं आणि त्यात तुम्हाला ॲपल साडीजचं नाव नाही आलं असं कधी होऊ शकतं का? नाही. तर हे बघू शकता, अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर अजरक प्रिंटच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला साड्या आपल्याकडे अवेलेबल होणार आहेत आणि त्याच्यात कलर सुद्धा खूप जास्त अवेलेबल झालेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर आणि अप्रतिम असे कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि प्रिंटची गोष्ट करू तर अजरकपूरची अजरक प्रिंट ही खूप जास्त फेमस आहे, जी आजकाल इंस्टाग्राम रील्स आणि यूट्यूब शॉर्ट्स सगळीकडे व्हायरल होते. तर अशी व्हायरल डिझाईन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त ब्रँडमध्ये, कारण की ब्रँड ही एकमेव अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला ट्रेंड, कपडा, क्वालिटी, रेट, कट सर्व गोष्टी देत असते. कारण की तुम्हाला ट्रेंड कुठं मिळतो तर कुठं तुम्हाला प्राइस रेंज मिळत नाही आणि कुठे तुम्हाला प्राइस रेंज मिळते तर व्हरायटी मिळत नाही, कलेक्शन मिळत नाही आणि जर ते सुद्धा तुम्हाला मिळून गेलं तर रेट मिळत नाही. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा गोष्टी होत असतात, ठीक आहे ना. तर त्यामुळे तुम्ही एका ब्रँडसोबत जर जुळणार तर तुम्हाला सर्व काही एकाच ठिकाणी मिळणार आहे. आणि हे बघू शकता कलर ऑप्शन सुद्धा खूप जास्त सुंदर सुंदर अवेलेबल झालेले आहेत. आणि प्रिंटची गोष्ट करू तर ही ब्लॉक प्रिंट सुद्धा तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीची सुंदर साडी तुम्हाला अवेलेबल होणार आहे आणि थ्रू आउट अखंड साडीमध्ये प्रिंट तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि बॉर्डरची गोष्ट करू तर बॉर्डरमध्ये जे आहे तुम्हाला अशा पद्धतीचे जरीचं काम मिळून जाणार आहे, जेकाटची बॉर्डर मिळणार आहे. आणि यात तुम्हाला मी एक साडी ओपन करून दाखवते, पूर्ण लुक वाईज तुम्हाला आयडिया मिळून जाईल, ठीक आहे ना. हे बघा, अशा पद्धतीची पूर्ण साडी असणार आहे आणि ओव्हरऑल साडीमध्ये अखंड शेवटपर्यंत तुम्हाला जे आहे प्रिंट मिळणार आहे. बघू शकता, चीट पल्लू याला म्हणतात, चीट पल्लू तुम्हाला मिळणार आहे. पदरमध्ये थोडेसे टेसल वगैरे ॲसेसरीज मिळून जाणार आहेत आणि ओव्हरऑल साडी जी आहे पूर्ण 6.5 मीटरची साडी असणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीची सुंदर साडी तुम्हाला मिळणार आहे आणि यात तुम्ही पदर बघू शकतात आणि शेवटी बघा, हे बघा, अशा पद्धतीचं ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे आणि साडी खूप जास्त सुंदर असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर साड्या तुम्ही सुद्धा घर बसल्या मागवू शकता. हो, कारण की आपल्याकडे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि वर्ल्ड वाईड शिपमेंट सुद्धा अवेलेबल आहे. हे बघू शकता किती सुंदर कलर आहे आणि याचा हा दुसरा कलर बघा. सर्व कलर खूप जास्त सुंदर सुंदर असणार आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त कलेक्शन तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही हे कलेक्शनचा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा आपल्या एक्झिक्युटिव्हला शेअर करू शकता. हे बघा किती सुंदर आहे ना, आणि आफ्टर वेअरिंग सुद्धा हे कलेक्शन खूप जास्त सुंदर दिसतं है ना. याचा हा दुसरा कलर बघा, थोडा रेडिश टोन मध्ये येणार आहे आणि खूप आपल्याकडे ह्यूज व्हरायटी आणि ह्यूज कलेक्शन अवेलेबल आहे. हे सर्व कलेक्शन तुम्ही इथे येऊन सुद्धा परचेस करू शकता. आशीर्वाद टेक्सटाईल मार्केट, सारोली, सुरत, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधी पण येण्याचा प्लॅन जर होत असेल तर मोस्ट welcome, एकदा इथे नक्की या आणि व्हिजिट करून या सर्व गोष्टी टच अँड फील सोबत परचेस करा, है ना. तर ही बघा आजच्या व्हिडिओमधली लास्ट साडी, पण सुंदर आहे, किती कलर छान आहे याचा. आणि तुम्ही सुद्धा हे सर्व कलेक्शन परचेस करणार तर तुमचे सुद्धा कस्टमर हॅपी होऊन जाणार आहे, ते सुद्धा खूप खुश होणार आहेत. हे असं कलेक्शन आहे. तर कधी येत आहे सुरत आणि हा व्हिडिओ कुठून बघताय, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचं आहे मला कॉमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.